नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सह्याद्री ट्रेकर्सच्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालो होतो मल्हारगड या ठिकाणी. आमच्या प्रवासाला सुरुवात झाली हडपसर येथून. हडपसरमधून पुढे आल्याच्यानंतर आम्ही उरुळी देवाची गावाकडे निघालो. थोडासा प्रवास करून झाल्यानंतर आम्ही पुढे उरुळी देवाची या गावामध्ये पोहोचलो. उरुळी देवाची गावातून आपण डाव्या हाताला वळाल्यानंतर आपल्याला वडकीकडे जाण्यासाठी एक रस्ता मिळतो. त्या रस्त्याने आपण पुढे गेल्यानंतर आपण सासवड जेजुरी हायवेला लागतो.
हे देवा सुंदर जगामध्ये कार माणूस घडविलास, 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 कार माणूस घडविलास.
जेजुरी सासवड हायवेला आपण पुढे आल्याच्या नंतर आपल्याला सुंदर असा दिवेघाट पाहायला मिळतो. दिवेघाटातून प्रवास करत करत आम्ही पुढे आलो.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. हाँ, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. अरे ओडले ओडले ओ, ओडले ओडले ओ, ओडले ओडले ओ, ओडले ओडले.
पुढे आल्यानंतर डाव्या हाताला सुप्रसिद्ध असं एक ठिकाण आहे, त्याला मस्तानी पॉईंट असे म्हणतात.
तुझे याद कर लिया है आयत की तरह.
मग आम्ही मस्तानी पॉईंटच्या पुढे निघालो. मस्तानी पॉईंटवरून पुढे निघाल्यानंतर आपल्याला डाव्या हाताला विठ्ठलाची मूर्ती पाहायला मिळते. विठ्ठलाची मूर्ती पाहण्यासाठी आम्ही तिथे असलेल्या पार्किंगमध्ये गेलो. पार्किंगमध्ये गाडी पार्क केल्यानंतर तिथे 20 रुपये हा प्रत्येक गाडीला पार्किंग चार्जेस द्यायला लागतात. मग आम्ही तिथे गाड्या पार्क केल्या व तिथून पुढे आम्ही विठ्ठलाच्या भव्य दिव्य अशा मूर्तीकडे गेलो.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
विठ्ठलाची मूर्ती पाहून झाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. प्रवासाला सुरुवात केल्यानंतर जेजुरी सासवड हायवेवर काळेवाडी फाटा लागतो. काळेवाडी या फाट्यावरून आपल्याला डावीकडे जायला लागते. पुढे आल्यानंतर आपल्याला काळेवाडी गाव लागते. काळेवाडी गावात आल्याच्या नंतर आपल्याला काळेवाडी या गावातून पुन्हा एक डाव्या हाताकडे वळण आहे. त्या डाव्या हाताला वळल्याच्या नंतर आपण मल्हारगडाच्या दिशेने जातो. आपण त्या रस्त्याला प्रवास सुरू केल्यानंतर थोडंसं पुढं आलं की आपल्याला लांबूनच गडाची चाहूल लागते. गडाच्या जवळजवळ गेले की तिथे मल्हारगड वृक्ष संवर्धन समिती अंतर्गत श्रीराम मंदिर ट्रस्ट यांच्यातर्फे एक चेकपोस्ट बसवण्यात आलेला आहे. तिथे प्रत्येक गाडीला 20 रुपयेप्रमाणे चार्ज घेतला जातो. 20 रुपये चार्ज देऊन आम्ही तिथून पुढे आलो. पुढे आल्याच्या नंतर आम्ही गडाच्या जवळ पोहोचलो आणि गाड्या पार्क करून आम्ही तिथून पुढे ट्रेकला सुरुवात केली. अर्धा ट्रेक झाल्यानंतर आम्ही थोडासा आराम केला. आराम करायला बसलेले असताना आम्ही थोडीशी चर्चा केली.
त्या दोन डोंगराच्या मध्ये बारीक असल्यामुळे ते असं वाटतं की आपण दोन डोंगराच्या मधून चाललोय. फोटो बिटो काढाय मस्त आहे तिथं.
थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही पुन्हा ट्रेकला सुरुवात केली. ट्रेकला सुरुवात केल्यानंतर आम्ही वरती गडाच्या पायथ्याला येऊन पोहोचलो. गडाच्या पायथ्याला येणारी अजून एक वाटसुद्धा तिथून आहे. तिथून पुढे आम्हाला गड संवर्धन समितीकडून बसवण्यात आलेली एक पाटी दिसली.
मल्हारगड आणि त्याचा इतिहास. सोनोरी किल्ला उर्फ मल्हारगड हा महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला गड म्हणून प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडील वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेचे दोन फाटे फुटतात. एका डोंगर रांगेवर राजगड आणि तोरणा आहेत. दुसरी डोंगर रांग ही पूर्व पश्चिम पसरली आहे. याच रांगेला भुलेश्वर रांग म्हणतात. पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, सिंहगड हे किल्ले याच रांगेमध्ये आहेत. पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या देवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची निर्मिती केली गेली. या किल्ल्याची निर्मिती इसवी सन 1757 ते 1760 या काळातील आहे. मराठेशाहीतील हा शेवटचा किल्ला. यानंतर महाराष्ट्रातील किल्ले बांधले गेले नाहीत. किल्ल्यास दुहेरी तट असून प्रत्येक तटास हत्ती जातील असे दरवाजे आहेत. पायथ्याला असणारे सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरी म्हणून ओळखले जाते. पुण्याहून मल्हारगड सुमारे 35 किलोमीटर दूर आहे. मल्हारगड हा साधारणपणे त्रिकोणी आकाराचा असून आतील बाल्य किल्ल्याला चौकोनी आकाराचा दुहेरी तट आहे. मल्हारगड आकाराने लहान आहे. समुद्र सपाटीपासून हा किल्ला 3166 फूट उंचीवर आहे. मल्हारगडाचे क्षेत्र साधारण 4.5 ते 5 एकराच्या आसपास आहे. या किल्ल्याची बांधणी पेशव्यांचे सरदार श्री माधवराव कृष्णाजी पानसे आणि भीमराव यशवंतराव यांनी केली. पानसे हे पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. सन 1771-72मध्ये थोरले माधवराव पेशव्यांनी किल्ल्यावर येऊन गेल्याचा उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रामध्ये आढळतात. किल्ल्याच्या खालच्या सोनोरी गावामध्ये पानसे यांचा एक चिरेबंद वाडा आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आद्य क्रांतिकारक किंवा सशस्त्र क्रांतीचे जनक मानले जाणारे वासुदेव बळवंत फडके आणि उमाजी नाईक यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या गडाचा आश्रय घेतला होता. पुढे बघू शकता किल्ल्याचा नकाशा. आपण आता काळेवाडी गावातील चोर दरवाजाच्या दिशेला आहेत.
पाटीवरील मजकुरातील गडाची माहिती घेऊन झाल्यानंतर आम्ही चोर दरवाजाच्या दिशेने निघालो. थोडंसं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला समोर चोर दरवाजा पाहायला मिळतो. चोर दरवाजातून आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला 7-8 पायऱ्या पाहायला मिळतात. 7-8 पायऱ्यांची चढाई झाल्याच्या नंतर आपण गडावरती येऊन पोहोचतो. गडावरती येऊन पोहोचल्याच्या नंतर आपल्याला समोरच एक छोटीशी पाण्याची विहीर पाहायला मिळते.
सध्या तरी विहिरीमध्ये पाणी नाही आहे, पण खूप सुंदर अशी शिवकालीन विहीर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. विहीर पाहून झाल्यानंतर आम्ही पुढे झेंडेवाडी या गावाच्या दिशेला असणाऱ्या दरवाजाकडे निघालो. विहिरीपासून पुढे 2च मिनिटाच्या अंतरावर झेंडेवाडी दरवाजा आहे. झेंडेवाडीवर दरवाजाच्या वरती असलेल्या बुरुजावरून खूप सुंदर असे नजारे या ठिकाणी पाहायला मिळतात. झेंडेवाडी दरवाजा पाहून झाल्याच्यानंतर आम्ही तिथून बाहेर आलो. बाहेर आल्याच्यानंतर डाव्या हाताला आम्हाला एक पाण्याचे टाके थोडेसे खराब अवस्थेत दिसले. ते खराब अवस्थेत असलेले टाके पाहून आम्ही त्याला थोडंसं स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अनवीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची, ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्य.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे. भीती न आम्हा ह्या वज्रमुठींनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छा शक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे. ज्योत ज्ञानाची स्फुल्लिंग मनाचे पेटून उठले, स्वाभिमानाचे हे कुंड मनाचे मग धग धगले. शृंखला तोडी हे दास्य आता नासाही कोणा, देश हा आमुचा स्वातंत्र्याचा आमुचा बाणा. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ.
टाक्याची स्वच्छता करून झाल्यानंतर आम्ही तिथून पुढे गड पाहायला सुरुवात केली व चालत चालत आम्ही पुढे महादरवाजाजवळ येऊन पोहोचलो. महादरवाजा पाहून झाल्यानंतर आपण पुढे गुप्त दरवाजाजवळ येऊन पोहोचतो.
गडाला असणारे चारही दरवाजे पाहून झाल्यानंतर आपण पुढे मंदिराच्या रस्त्याला लागतो. गडावरती दोन मंदिर आपल्याला पाहायला भेटतात, एक महादेवाचे मंदिर आणि दुसरे खंडोबाचे मंदिर. गडावरती असलेले दोन्ही मंदिरे पाहून झाल्यानंतर आपण राजवाड्याजवळ येऊन पोहोचतो. राजवाड्याजवळ आल्यानंतर आपल्याला महाराजांची खूप सुंदर असे एक स्मारक पाहायला मिळते.
मर्द मराठी मातीचा, छत्रपती सह्याद्रीचा, आठवे शिवाजी राजा वंदितो तुम्हा शिवराया.
राजवाड्यात असणारे महाराजांचे स्मारक पाहिल्यानंतर आपण पुढे आल्यानंतर डाव्या हाताला आपल्याला एक विहीर पाहायला मिळते. विहीर पाहून झाल्यानंतर समोर उजव्या हाताला आपणास जुने शिवकालीन तळघर पाहायला मिळते.
अरे भाई, क्वालिटी कसं बनवलं असून बापू?
ठीक आहे.
गार, एकदम गार वाटतं का?
काय विषय हो? फुलपाखरू.
तळघर पाहून झाल्याच्यानंतर आपण पुन्हा बाहेर आल्यावर आपल्याला एक पाण्याचा साठा पाहायला मिळतो. त्याला आत्ताचे लोक तळे म्हणतात किंवा त्याला पूर्वीचा शब्द बारो हा देखील आहे. पूर्ण गड फिरून झाल्यानंतर आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.